भारतीय संविधानाचे सामूहिक वाच प्रास्ताविकेचे सामूहिक वाचन करूया. आम्ही भारताचे लोक
आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा
भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः अर्पण करीत आहोत.
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय भीम. शहात्तरावा वर्धापन दिन साजरा करीत आहोत. म्हणजे आपल्या संविधानाच्या अंमलबजावणीसाठी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहे. आपण अमृतकाळ हा संपवून आपण आता पुढं शहात्तराव्या वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. तेव्हा या दृष्टिकोनातून संविधानाच्या अंमलबजावणीचा संपूर्ण लेखाजोखा, कीर्द याची जर आपण मांडणी केली तर आपल्याला असं म्हणता येईल की काटलं बरंच अंतर हे तर खरंच आहे, काटलं बरंच अंतर हे तर खरंच आहे, पण गाठायचे शिखर अजूनही दूरच आहे. आपण पंच्याहत्तर वर्षाचा प-, पल्ला गाठलेला आहे, पण संविधानाचा जो काही ध्येयवाद आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी जे उद्दिष्ट भारतीय जनतेसमोर ठेवलं होतं ते उद्दिष्ट गाठण्यासाठी अजूनही बराच पल्ला आपल्याला गाठावा लागेल आणि तो जर लवकरात लवकर गाठायचा असेल तर आपल्याला स्पीड वाढवावं लागेल, आपल्याला अशी काही धोरणं आखावी लागतील, आपल्याला असे काही शॉर्टकट्स शोधावे लागतील की आपण उद्देशापर्यंत पोहोचू शकतो. सांगण्याचं तात्पर्य असं आहे की जो अमृतकाळ आपण साजरा केला करीत आहोत, याच वर्षामध्ये गेल्या दोन महिन्यापूर्वी म्हणजे दहा डिसेंबरला, आता हा एक महिना सव्वीस दिवस आणि डिसेंबरचे वीस दिवस असे आपण जर पाहिले तर अगदी दीड महिन्यापूर्वी परभणीमध्ये संविधानाच्या शिल्पाचं मोडतोड करण्यात आली जाहीररित्या दिवसाढवळ्या अगदी दोन ते अडीच वाजता. आता आपल्या इथं राजेश बिराडे आणि रमेश कोकरे यांच्या प्रयत्नातून आपण इथं एक संविधानाचं शिल्प आणि प्रास्ताविका लावलेली आहे. तशीच परभणीमध्ये देखील बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या जवळ लोकांनी संविधानाची प्रास्ताविका आणि पुस्तकासह प्रतिकृती त्यांनी लावली होती. तर संविधानाचा अमृत महोत्सव साजरा करीत असताना अशा प्रकारच्या घटना घडणं पुरोगामी महाराष्ट्रात, फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात, गांधीजींची कर्मभूमी जिथं राहिली, अशा सगळ्या प्रदेशामध्ये अशा प्रकारची घटना घडणं ही निंदनीय आणि आपल्याला काळीमा फासणारी आहे. बरं, त्या प्रकरणातून जे काही गंभीर घटना पुढं घडत गेल्या ते त्याच्याहून जास्त गंभीर घटना आहे की मोडतोड झाली, दुसऱ्या दिवशी बंद झाला, त्याच्यामध्ये दुकानाची मोडतोड झाली, त्याच्यातून कोम्बिंग ऑपरेशन झालं, पोलिसांनी मारहाण केली, त्या मारहाणीमध्ये एक तरुण मुलगा एल एल बीचं शिक्षण घेणारा याचा पोलिसांच्या मारहाणीतून मृत्यू झाला.
मग त्याच्यातून पुन्हा बंद निर्माण झाला, मोर्चा निर्माण झाला आणि हे मोर्चा करीत असताना त्याला न्याय मिळवून देत असताना आपला विजय वाकोडे नावाचा एक नेता, अत्यंत खंबीर झुंजार नेता, निधड्या छातीचा, ज्याला वाघ म्हणू असा नेता हृदयविकाराचा ताणतणावानं झटका येऊन त्याचा मृत्यू झाला. पुन्हा मग बंद मोर्चे, त्याला न्याय मिळावा, ही सगळी प्रक्रिया करीत असताना एक महिन्याचे धरणे आंदोलन परभणीमध्ये, त्यालाही शासन काही दाद देत नाही म्हणून गेल्या सतरा तारखेपासून आज सव्वीस तारखेपर्यंत परभणीवरून हजार एक लोकांचा जमाव हा मुंबईच्या दिशेनं निघालेला आहे. आज तो औरंगाबादमध्ये पोहोचेल. म्हणजे परभणीपासून औरंगाबाद दोनशे किलोमीटर आहे, म्हणजे आज त्यांचा दोनशे किलोमीटरचा टप्पा पार होतो. मग हे सगळे अशा प्रकारचे घटना घडत असताना आपण परभणीचे शेजारी नांदेड शहरातले आपण नागरिक आहोत, उपासक आहोत, तेव्हा आपण असं ठरवलं की व त्या सूर्यवंशी या मुलाच्या कुटुंबाला आपण काही आर्थिक मदत द्यावी. आणि हे जे रात्रंदिवस थंडीची, वाऱ्याची, उन्हाची तमा न बाळगता लहान लेकरं कडीला घेऊन महिला, विद्यार्थी, विद्यार्थिनी, ज्येष्ठ नागरिक, तरुण कार्यकर्ते जे दररोज वीस पंचवीस किलोमीटरचं अंतर चालत चालत जे तिकडे चाललेले आहेत, तर त्यांच्या आंदोलनाला काही आपण मदत करावी अशा पद्धतीचा एक संकल्प आम्ही वीस तारखेला त्या मार्चसोबत एक सात किलोमीटर पाच किलोमीटर आम्ही अंतर त्यांच्यासोबत चाललो आणि चालल्यानंतर आम्हाला त्याचा अनुभव आला की ते कोणत्या परिस्थितीतून चाललेले आहे. आणि कालच जालन्याच्या पुढं औरंगाबादच्या जवळ जात असताना एका फोर व्हीलर गाडीनं, एका जीपनं ते आशिष वाकोडेला डॅश मारला आणि त्याचा हात आता फ्रॅक्चर. म्हणजे जीव मुठीत घेऊन लोक आपल्या हक्कासाठी, स्वाभिमानासाठी, अस्मितेसाठी ही लढत आहेत. तेव्हा आपल्याला एकच विनंती करायची आहे की आपण या प्रकरणासाठी या आंदोलना तर आंदोलनकर्त्यांना लवकर पैसे देणं आवश्यक आहे. आता सूर्यवंशीच्या कुटुंबाला विविध स्तरातून मदत मिळालेलीच आहे, पण आपला एक खारीचा वाटा म्हणून आपण तिथं देऊ, पण त्याला एक आठ दिवस मागं पुढे झाले तरी चालेल. पण हे आंदोलन करणारे जे आहेत आता रस्त्यावरच्या, त्यांना मात्र तुरंत काही ना काहीतरी मदत देणं, म्हणजे त्यांचा दररोजचा जो काही पेट्रोलचा खर्च आहे, आ दवा पाण्याचा खर्च आहे, जेवण्याचा खर्च आहे, खिचडीचा आहे, नाश्त्याचा आहे, अनेक प्रकारचा खर्च जो आहे त्यांना रस्त्यावर येणार आहे. कारण जवळपास तीन ते चार ट्रक आहेत, तीन ते चार भांडण पांगण आहे लोकांचं, लहान मुलांच्या गाद्या, सगळ्या गोष्टीचा संसार घेऊन जो बिराड घेऊन पाठी तांडा चालला न्याय हक्काच्यासाठी, तर हे याच्यासाठी आपल्याला मदत तात्काळ करणं आवश्यक आहे. त्यासाठी आम्ही काही मित्रांनी काल दोन चार दिवसापासून म्हणजे कॉन्ट्रीब्युशन करण्यासाठी सुरुवात देखील केलेली आहे. त्यापूर्वीच आम्ही कोर्टामध्ये देखील वकील बांधवांना अशा पद्धतीचं आम्ही आव्हान केलं आणि त्यांना देखील म्हटलं की बुवा तुम्ही वकिली काय आता जास्त चालत नाही लोकांची, आणि ज्यांची फारच चालते त्याला तर मग ते बोलतही नाही, बाकी त्यांची चालत नाही वकील, आणि ज्याची चालते त्याची इतकी चालते की त्याला बोलायला वेळ नाही, त्याला अशा गोष्टीमध्ये पडायला वेळ नाही, असं आहे. तर पंधरा एक लोक जे आहेत तिथले दोन दोन हजार रुपये देण्यासाठी तयार झाले. सहा लोकांनी तिथं माझ्याकडे पैसे जमाही केले. काल मग आम्ही कोंडगे, वाघमारे, आम्ही चार पाच लोकांनी रात्री साहेबांच्या सहकार्यानं त्यांच्या संमतीनं काल आम्ही चर्चा केली आणि वाघमारे साहेब पाच हजार, डी बी भालेराव पाच हजार, मी स्वतः पाच हजार, अशा पद्धतीचं आम्ही रात्री एक नियोजन केलं आणि एवढा निधी आज उद्या जमेल आणि आपण जवळपास पाच एक फेब्रुवारीपर्यंत हां दहा दिवस तर आपल्याला लागतील, जितका काही आधी लढा निधी होईल तो लढा निधी नेऊन देऊ आणि मग उरलेला जो आहे याला आपलं ते मार्च होऊन आल्यानंतरही बी सूर्यवंशीच्या घरी आपण सगळेजण जाऊ हां परभणीला, हां आपण त्यांना चेक देऊ.
तर असं आम्ही रा काल ठरवलं. तर आमचे हरदडकर साहेब जे आहेत ॲडव्होकेट, ते देखील पाच हजार रुपये देतो म्हणले. आणि संपूर्ण अशा पद्धतीचं कॅम्पेनिंग एक पाच दहा दिवसात हे करू. याच्यामध्ये असं बर्डन कोणावरही नाही, म्हणजे the burden काही नाही, बंधन काही नाही. हां, आपल्या याच्याप्रमाणे आपण चळवळीतलेच माणसं आहोत. याच इव्हेंट्सला आपण पैसे देतो असं नाही, आपण सतत पैसे देत असतो, कारण देणाऱ्या लोकांवरच भार पडत असतो. हां, त्याच्यात थोडीशी आवडीचे विषय असतात की जसं आता माझा स्वतःचाच फील्ड असा आहे की अन्याय अत्याचाराच्या प्रकरणामध्ये, लढ्याच्या प्रकरणामध्ये मला म्हणजे ऑप्शनल माझा विषय असल्यामुळं मला त्याच्यात थोडं जास्त मी सक्रिय राहतो आणि अग्रभागी राहतो. उलट मग आपण जे काही समजा धम्माचं काम करता तर त्याच्यामध्ये माझा पार्टिसिपेशन कमी असते, पण या भागात असेल तर मी जास्त ॲग्रेसिव्ह राहतो. तर त्या दृष्टिकोनातून आपण कोणालाही बंधन नाही, एक असा इतकाच आकडा द्यावा असंही नाही, याच्यात काही स्पर्धा नाही. आपण आपलं काहीतरी योगदान त्या प्रकरणी लागलं पाहिजे एवढी एक आपली भावना असावी आणि आपण एक दहा दिवसामध्ये हे अशा पद्धतीचं कार्य करून आपण आपण मदत करू, एवढं मला वाटते. आजच्या प्रसंगी मी बोलणं उचित मानतो आणि माझी रजा घेतो. देगावकर साहेब आलेले आहेत. <laughs>
चला. सात.
सात.